नमस्कार मंडळी, मी रोहिणी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आता वाजलेले आहेत 11:45 आणि आज आहे ना थोडं ब्लॉग चालू करायला थोडं उशीरच झाला. घरात आहे ना थोडं शांतता वाटत असेल. ॲक्च्युली आरूला आहे ना मी अंगणवाडीत सोडून आली. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलंच होतं. तर आज आहे ना ॲक्च्युली त्याला पाठवायचं नव्हतं, त्याला आहे ना थोडंसं सर्दीचं कणकण होत होतं, पण मग नंतर त्याला बरं वाटायला लागलं, मग मी सोडून आले. आणि तो पण थांबत नव्हता, सारखं शाळा शाळा करत होता, कारण तिथे कसं मुलं वगैरे असतात आणि खूप करमून जातं त्याला तिथे, म्हणून तो सारखं शाळेतच, संध्याकाळी म्हणतो शाळेतच जाईल. तर आता आहे ना वाजलेले 11:45, म्हटलं मग त्याला घेऊन येते. त्यांना सगळं आवरून घेतलेलं आहे मी, कारण आरू नव्हता त्याच्यामुळे पटपट पटपट होतं, नाही तर तो असला का सारखं मग त्याच्या मागे सारखं हे होतं, त्याच्या मागेच पळावं लागतं आणि त्याच्यात कामं वगैरे राहून जातात. पण आता तो शाळेत जातो त्याच्यामुळे मला पण इतर कामं करता येतात आणि त्याचं पण एंटरटेन होतं, तिकडे जरा नवीन गोष्टी वगैरे शिकतो, खेळतो.
डाळिंब, ऑरेंज, टोमॅटो.
तर आता आहे ना आम्ही घरी आलो आणि आम्ही घरी पोहोचलो आणि लगेचच बाहेर पाऊस सुरू झाला, म्हणजे बारीक बारीक येतोय, एवढं नाही येते. जेवण वगैरे झाले आणि आता आहे ना आरूचं थोडं नाक गळत आहे. हो हो, मग त्याला म्हटलं ही औषध देऊन देते, सर्दीचं औषध आहे म्हटलं देऊन देते त्याला. औषध घ्यायचं. मुलांचं गरज आरूच आहे ना इतर मुलांपेक्षा विरुद्धच आहे. मुलांना औषध आवडत नाही, याला औषध आवडतात. तसं तो बाकीची जी कडू असतात ती घेत नाही, पण हे जे सर्दीचं औषध आहे ना ते खूप मस्त आहे, म्हणून तो स्वतःहून बाटली घेऊन येतो आणि दे म्हणतो मला औषध. विकोरियल काहीतरी नावाचं समथिंग आहे, हे खूप मस्त आहे सर्दीवर, आरूला खूप मस्त फरक पडतो. याचं आता ते वरचं आहे, आरूला मी औषध दिलं आहे आणि आता झोक्यात टाकलं. त्याची ॲक्च्युली मी विक्सची बॉटल शोधत होते पण मला सापडली नाहीच, कारण आमचं सामान आहे ना सगळं आता नवीन इकडे रचलेलं आहे वगैरे, बाकीचं कपाटात आहे, सामान सगळं इकडे तिकडे ठेवलं गेलेलं आहे, त्याच्यामुळे लक्षातच नाही ते कुठे ठेवलं गेलं आहे. आता आहे ना 3:45 वाजलेले आहे आणि आरूला आहे ना मी जरा वेळ झोपून दिलेलं होतं, पण त्याची ना चिडचिड सारखं चालू आहे, पण त्याच्यामुळे म्हटलं आता हा बघ इकडे आता कसा नाचतोय. मगाशी उठल्या उठल्या एवढा रडायला लागला होता की विचारू नका, आणि त्याचं नाक एवढं नाही गळत आहे. परवा आहे ना आम्हाला ट्रिपला पण जायचं आहे, सगळे कॉलनीमधले बायका वगैरे चालले आहेत, तर त्याच्यामुळे पण मला थोडं टेन्शन आलं आहे आरूचं, लवकर रिकवर झाला पाहिजे, नाहीतर मला काय जायचं, नाहीतर मला काय जाता यायचं नाही तो बरा झाल्याशिवाय. म्हणून म्हटलं त्याला आहे ना रात्री वाफ देऊन देते. छानपैकी चहा ठेवला इकडे. आता आहे ना मी मस्तपैकी तुपाची पोळी बनवते. तर <laughs> माझ्याकडे ना अखंड पोळी नव्हती, अर्धी अर्धीच होती सकाळची, म्हणून मी आता अर्धीच हे करते, नाहीतर अखंडच करते. थोडंसं मीठ टाकते याच्यावर आणि मस्त तिला ना अशी कडक करायची, चहामध्ये खूप मस्त लागते. तसं तर मी चहा अवॉइड करते, पण मग सुटता सुटत नाही आहे, चहाची एक अशी गोष्ट आहे.
कुठे आहे काळी? कुठे आहे काळी? आली का? कुठे दिसते? अरे वा, काळी आली, काळी आली. ही काळी ना आरूची मैत्रीण आहे बरं का. पण आहे ना ती त्याला पाहून लगेच पळून जाते, कारण आहे ना तो तिला फार बोचकतो. म्हणजे जवळ जर असले ना ते, ती थांबतच नाही आरूच्या जवळ, तो लय बोचकतो तिला. आता इकडे ना पूर्ण पावसाचं वातावरण झालं बघा, तुम्हाला दिसत असेल पूर्ण काळं काळं होऊन आलंय. पण आहे ना किती काळं होऊन आलं ना की पाऊस येतच नाही इकडे, थोडंफार येतो आणि नंतर काही एवढं पाऊसच येत नाही. आता आहे ना वाजलेले आहेत 5:45. हे काय असं मध्ये येतं काय माहिती, माझे केस मला काही कळत नाही राव. हे किती वेळेस असं केलं तरी जातच नाही ते. बरं झालं गेलं, पण ते बरं परत परत येतंय, काय होतं काय माहिती. असं सोडा विषय. तर आता वाजलेले आहेत 5:45 आणि म्हटलं दूध पण घेऊन येते. आणि आरू इकडे आहे, त्याला थोडं मला आहे ना असं तापाचं कणकण वाटत होतं, म्हणून म्हटलं आता त्याच्यासाठी ना थोडं औषध पण आणते आणि त्याला वाफ द्यायची होती सर्दीसाठी, ती पण देऊन येते. आणि मी ना आता चपात्या करून घेतलेल्या आहेत, तिकडनं येताना भेंडी करेल म्हटलं, कट वगैरे करून ठेवलेली भेंडी, तिकडनं येताना भेंडी करेल म्हणजे ना वेळ जरी झाला तिथे तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण वाफ दिल्यानंतर आहे ना आरू खूप जास्त चिडचिड करतो, रडतो वगैरे, ते नाकात सनसन होतो म्हणून. तर आता ना इथे भेंडीची भाजी मस्तपैकी बनवून घेतलेली आहे. आणि आरूला आहे ना मी वाफ द्यायला काही घेऊन गेले नाही, कारण ते बाजूच्या मावशी म्हटल्यात की ते बाजूच्या मावशी म्हटल्या की घरीच वाफ वगैरे दे त्याला, पण आता ते मला काही जमायचं नाही म्हणून मी आरुच्या पप्पांना आहे ना विक्स सांगितलेलं आहे. आणि औषधाने पण होईल क्लिअर असं वाटतंय त्याचं. बघू बाबू इकडे, त्याचं नाक पण एवढं काही गळत नाही, त्याच्यामुळे म्हटलं घरीच औषध वगैरे देते. आणि तो आहे ना बऱ्यापैकी ॲक्टिव्ह पण आहे. आणि मागच्या वेळेस आमचे डॉक्टर म्हटले, मागच्या वेळेस डॉक्टर म्हटले होते की ज्यावेळेस बाळ ॲक्टिव्ह वगैरे नसतं त्यावेळेस त्याला दवाखान्यात वगैरे घेऊन जायचं असतं, म्हणून मग मी सध्या थोडं टाळलं आणि औषध वगैरे दिलं होतं त्याला, सकाळी दुपारी पण दिलं, आता रात्री पण देते. जर नाही थांबलं तर मग उद्या डायरेक्ट वाफ द्यायला घेऊन जाईल आणि दवाखान्यात पण थोडं दाखवून देईल. मग कोण करतं? आता ना मी नेलपेंट लावून घेते आणि ते कपडे मागे जे आहे त्यांना इग्नोर करा, कारण ते मी सुकण्यासाठी ठेवलेले आहेत, कारण बाहेर थोडं पावसाचं वातावरण होतं, सुकले नाही ते. म्हटलं इथे घरात फॅन आहे, फॅनच्या हवेत तरी सुकेल म्हणून मी ते तिथे टाकले. सो आता तुम्हाला दाखवते ना आरू बघा कसं आलेलं आहे. मी डब्बा काढल्या काढल्या आरू बघा कसं आलेलं आहे. मी आता लावणार आहे ही पिंकिश, नॉर्मल पिंकिश आहे ती. ती लावल्यावर रेड वाटते, लावल्यावरती रेड वाटते, पण ते ॲक्च्युली नॉर्मल अशी पिंक आहे. डार्क लावली तर रेड वाटते, जर अशी नॉर्मल लावली तर काही वाटत नाही. आणि हे जे आहे ना हे माझ्या जेठानी ताईंनी दिलेलं होतं मला, पण याच्यातलं सगळं माझ्याकडे आहे, त्याच्यामुळे मी ते अजून ओपन नाही केलेलं आहे, कारण ऑलमोस्ट सगळं आहे माझ्याकडे, म्हणून ते काही ओपन करण्याची वेळच नाही आली.
आणि आता आहे ना मी मस्तपैकी टॉप कोड लावून घेतलेला आहे. तो व्हिडिओ चालू नसल्यामुळे ते राहिलं होतं दाखवायचं, पण टॉप कोड लावल्याने ना शायनिंग येते आणि आपली जी नेल पेंट असते ती निघत नाही लवकर. आणि हा बघा इकडे आमचा कारागीर काय करतोय. काय करतोय आरू? भाजी. तू भाजीच करतो नेहमी. आपलं पोरगं असं पहिलं आहे का त्याला औषध घेताना असं गोड वाटतं. औषध आहे ना ॲक्च्युली खूप गोड आहे, मस्त लागतं ते पिताना, म्हणून त्याला खूप आवडतं. बस आता तेवढंच प्यायचं.
तर दाखवून देतो.
नाही आरुषी पप्पाने ना आता मस्तपैकी ही विक्सची डबी आणली. ती उलटी दिसत असेल कारण फ्रंट कॅमेरा नाही ते चालू आहे व्हिडिओ. तर ॲक्च्युली ना ही डबी आपल्याकडे आहे, पण झालं काय ना ती सापडत नाही. आता मी सामानात कुठे ठेवली मला ती लक्षात नाही आहे, मग त्याच्यामुळे म्हटलं बरं झालं ना मग खायचं नाही. आणि त्याला असं वाटतंय का याच्यात आईस्क्रीम आहे काय? आईस्क्रीम नाही आहे, डोक्याला लावायचं ते, इथे डोक्याला लावायचं. हां डोक्याला लावायचं, डोक्याला. हां माझ्या नाही, तुझ्या तुझ्या. <laughs> तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब पण नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.